नमस्कार, छायाच किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज दाखवणार आहे फराळाचा तिसरा पदार्थ, कोल्हापुरी स्पेशल भडंग दाखवणार आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. अगदी झटपट होणार आहे. खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बनवणार आहे कोल्हापूर स्पेशल अंबा भडंग बनवणार आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी पाव किलोला थोडंसं जास्त चिरमुरे घेतले आहेत. बघा, मी 150 ग्राम शेंगदाणे घेतले आहेत. अर्धी वाटीला थोडासा लसूण कमी घेतलेला आहे. अर्धी वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. बेडगी मिरचीची पावडर घेतलेली आहे मी एक वाट, अर्ध्या वाटीला थोडी जास्त घेतलेली आहे. अर्ध्या वाटी लाल तिखट घेतलेला आहे. इथं साखर बारीक करून घेतली एक वाटी. हिंग घेतला आहे मी फोडणीसाठी. इथं बडीशेप पावडर घेतले, एक चमचा छोटा घेतला आहे. एक चमचा जिरे पावडर घेतले, एक चमचा धने पावडर घेतलेला आहे. तर आपण आता हे शेंगदाणे हे तळून घेऊया आपण. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता शेंगदाणे तळून घेऊया. चांगले एकदम खुसखुशीत असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला बारीक गॅसवरती आपल्याला. नाहीतर आपले कच्चे जर राहिले तर ना आपल्याला भडंग आपला मऊ पडू शकतो, म्हणून हे खुसखुशीत आपण तळून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे कुरकुरीत असे भाजलेले आहेत. आपण आता काढून घेऊया. इथं बघा, मी इथं चिरमुरे ठेवले, त्याच्यावरती काढून घेणार आहे. शेंगदाणे तळून झालेले आहेत. तर आपण आता भडंग फोडणी देऊन घेऊया. हिंग, लसूण खरपूस तळून घ्यायचा आहे लसूण आपल्याला, टेस्ट मग छान येते त्याची. लसूण भरपूर घालायचा आहे आंबा भडंगला, मग टेस्ट छान येते आंबा भडंगची.
लसणाचा पाला गेला याच्यामध्ये, काढून घेतले मी. हे बघा, आता लसूण पण आपला चेंज व्हायला लागलाय कलर. तर ही तेल आहे ना, मी 2-3 मोठे चमचे तेल घातलेलं आहे याच्यामध्ये. इथं आपलं बघा लसूण पण असा चेंज झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. इथं बघू शकताय तुम्ही, माझा कढीपत्ता पण असा तळलेला आहे. तर आपण याच्यामध्ये मीठ घालूया. मगाशी मीठ टाकायला विसरले मी. तर मीठ आपल्याला थोडंसं कमीच टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये बघा हे लिंबूचा रस घालून घेणार आहे, छान टेस्ट येते. रस आपण घातल्यानंतर हे शांत झालं की मग आपण तिखट टाकायचं याच्यामध्ये. तिखट टाकून घेतले, याला परतून घेऊया आपण आणि गॅस बंद करून ठेवूया आपण, कारण आपलं तिखट जळू शकते म्हणून आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण हळद टाकायचे 1 चमचा. आणि हे चिरमुरे आणि शेंगदाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि याला हलवून घेऊया आपण. चांगलं हलवून घ्यायचं, मिक्स करून याला घ्यायचं आहे. नंतर मग गॅस बारीक चालू करून आपण परतून घेऊया. बघा आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे. माझे चिरमुरे खुसखुशीत आहेत, त्यामुळे मला काही आता आवश्यकता नाही याला आपण गॅस बारीक करून म्हणजे परतायची. तर बघा किती छान सुरेख कलर आलेला आहे, काय छान मस्त असं दिसायला लागलेलं आहे भडंग. बघा आपण आता ह्याच्यामध्ये आता हे साखर आपण बारीक केलेली घेतली ना, हे साखर घालून घेऊया. धना पावडर, जिरे पावडर आणि बडीशेप. आणि ह्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये आपल्याला हे टाकायचे नाहीत जिन्नस, हे 4 जिन्नस. आता ह्याला मिक्स करून घेऊया आपण. बघा इथं आपला कोल्हापुरी भडंग करून झालेला आहे. बघा खूप छान आणि खुसखुशीत मस्त झालेला आहे, एकदम खमंग असा. आपण आता सर्व करून घेऊया. कोल्हापुरी भडंग करून झालेले आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. मला बघा मी खाऊन पण दाखवते. बघा याच्यावर आपण लिंबू घालायचं, थोडंसं पिळायचं.
तुम्हाला जास्त पाहिजे तर जास्त पण पिळू शकताय. खूप छान स्वादिष्ट आणि खुसखुशीत झालेलं आहे, अप्रतिम झालेलं आहे. स्वादिष्ट, एकदम स्वादिष्ट आणि कुरकुरीत झालेला आहे. नक्की ट्राय करा.